आमच्या खानापूर आगर गावामध्ये 10 तारखेला आमच्या गावचं जे काही कुलदैवत आहे त्या राणुआई मातेचा यात्रा उत्सव या ठिकाणी मोठ्या थाटामाटात त्या ठिकाणी संपन्न होणार आहेत. आणि म्हणून आमच्या राणुआई माता जी काही यात्रा कमिटी आहे त्या कमिटीने सालाबादप्रमाणे अत्यंत चांगले कार्यक्रम राणुआई माता उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आणि दरवर्षीप्रमाणे लोकवर्गणीतून आणि लोकसहभागातून हा उत्सव या ठिकाणी संपन्न होत असतो. आणि यावर्षी आम्ही यात्रा कमिटीच्या वतीने पहिल्यांदाच आमची ग्रामपंचायत गर्दनी ग्रामपंचायतच्या ग्रुप ग्रामपंचायत म्हणून विभक्त झाल्यानंतर हे आमचं पहिलंच वर्ष आहे. आणि म्हणून या पहिल्या वर्षामध्ये अत्यंत उत्साहामध्ये गावामध्ये यात्रेचा हा उत्सव या ठिकाणी संपन्न होणार आहे. महाराष्ट्राची गौरवगाथा जो काही महाराष्ट्राच्या कला व परंपरेला अत्यंत चांगला असा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. त्यामुळं राणुआई माता ही केवळ खानापूर आगर नाही तर परिसरातील रेडा असेल, तांबोळा असेल, कुंभेफळ असेल, सुगाव असेल आणि अकोल्यातलाही सगळा ढोकरीपर्यंत सगळा परिसर या ठिकाणी राणुआई मातेला दरवर्षी येत असतात. अनेक लहान मुलांच्या जे काही मुंज करणे असतील, या ठिकाणी जावळ काढणे असेल, अशा प्रकारचे नवस या ठिकाणी राणुआई मातेला केले जातात वर्षानुवर्षापासून. आज ही काही सगळी प्रगती तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. आमच्या ग्रामपंचायत विभक्त झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे आमदार निधी असतील, खासदार निधी असतील, या माध्यमातून गावामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर आता विकास कामं सुरू आहेत. आणि म्हणून त्याच माध्यमातून आता आपण ज्या ठिकाणी बसलो आहे हे राणुआई मातेचं मूळ मंदिर आहे. इथं राणुआई मातेची मूर्ती या ठिकाणी आहेत. इथंच आता वेगवेगळ्या प्रकारचे आमदार किरण लहामटे साहेब असतील, खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब असतील, लोखंडे साहेब असतील, या सगळ्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी विकास कामं सुरू आहेत. आणि म्हणून हे पहिलंच वर्ष असल्यामुळं या यात्रेला एक वेगळ्या प्रकारचं नियोजन करून ही यात्रा संपूर्ण तालुक्यामध्ये याची व्याप्ती कशी वाढेल, या ठिकाणी भाविकांचा ओघ तो वर्षातून अनेक वेळा असतो. म्हणजे चर्चा नसतानासुद्धा श्रद्धेने भाविक या ठिकाणी कुटुंबातील लहान मुलाचा जन्म झाल्यानंतर इथं घेऊन येतात आणि राणुआई मातेचा अंगारा त्या ठिकाणी कपाळाला लावला जातो. आम्ही या सगळ्या प्रथा आणि परंपरेमध्ये यावर्षी एक बदल केला आहे. पहिल्यांदाच आम्ही खानापूर आमच्या ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीनं आणि यात्रा उत्सव समितीच्या वतीनं आम्ही कुस्त्यांचा आखाडा या ठिकाणी ठेवलेला आहेत. पहिलं बक्षीस 15,000 रुपये आहेत आणि उरलेली बक्षिसंसुद्धा त्याच प्रमाणात आहेत. अशी मोठ्या प्रमाणावर जवळपास 10 ते 15 मोठी बक्षिसं या ठिकाणी आमच्या हगाम्यामध्ये आमच्या तालुक्यातील आणि गावातील आपल्या दानशूर व्यक्तींच्याच प्रयत्नातून, कुणाच्या स्मरणातून या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. आणि म्हणून एक वेगळ्या प्रकारचं वातावरण या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. माझी या निमित्ताने एवढीच विनंती आहे की या यात्रेत आपण सगळ्यांनी सहभाग नोंदवावा.
10 तारखेला आदल्या दिवशी आमच्या सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे 2 दिवसाचा हा उत्सव राहणार आहे आणि राहतोय दरवर्षीप्रमाणे. आदल्या दिवशी काठीची मिरवणूक, दुसऱ्या दिवशी सकाळी अभिषेक, वेगवेगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सपत्नीक अभिषेक सोहळा या ठिकाणी संपन्न होईल आणि सायंकाळी 4 वाजता जंगी हंगामा या ठिकाणी नामांकित पैलवान वेगवेगळ्या भागातून इथे येणार आहेत आणि तो आखाडा या ठिकाणी या पंचक्रोशीमधला या परिसरामधला सगळ्यात मोठा आखाडा या ठिकाणी संपन्न होईल. आणि नंतर त्याच पैलवानांची बक्षिसं आणि बाकी उरलेल्या लोकांचे काही तालुक्यातील मान्यवरांचे सत्कार, महाराष्ट्राच्या गौरवगाथेचा जो काही कार्यक्रम आहे त्याच्या नारळ फोडण्याच्या अगोदर 15 मिनटं या सगळ्यांचे सत्कार होतील आणि मग त्या कार्यक्रमाचा नारळ फोडला जाईल. अशा प्रकारची सगळी कार्यक्रमाची आमच्या यात्रा उत्सवची आणि या समितीच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं यात्रेचं नियोजन केलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर दरवर्षी भाविक येत असतात. पोलीस प्रशासन असेल, ग्रामपंचायत समिती, ग्रामपंचायत कमिटी आणि स्थानिक ग्रामस्थ यांचं योग्य ते नियोजन असल्यामुळं कधीही आमच्या यात्रेला गालबोट लागलेलं नाही आहे. अत्यंत शांततेच्या मार्गाने लोक या ठिकाणी आनंद घेऊन यात्रा साजरी करत असतात, कार्यक्रम बघत असतात आणि आपल्या गावच्या कुलदेवतेच्या यात्रेमध्ये आपला सहभाग नोंदवत असतात. मी अकोला टाईमचे आपले मित्र आणि संपादक अमोलजी शिर्के यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी आपल्या या आजच्या या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं आपल्या राणुआई मातेची या यात्रेची प्रसिद्धी आणि समाजापर्यंत त्याची जागृती पोहोचवण्यासाठी जे काही तुमच्या माध्यमातून प्रयत्न होत आहेत, मी गावकऱ्यांच्या वतीनं, उत्सव समितीच्या वतीनं आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि सर्वांना आपल्या माध्यमातून यात्रेसाठी आमंत्रण करतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राणुआई मातेच्या कृपा आशीर्वादाने सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण राणुआई यात्रा उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा करणार आहोत. हा उत्सव 2 दिवसाचा आहे. 9 तारखेला 9/5/2025 रोजी संध्याकाळी 4 वाजता काठीची मिरवणूक आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 10 तारखेला सकाळी 6 वाजता महाअभिषेक होईल आणि महाअभिषेकानंतर भाविकांसाठी राणुआई मातेचं मंदिर खुले करण्यात येईल. त्याच दिवशी 10 तारखेला संध्याकाळी 4 वाजता या ठिकाणी जंगी कुस्त्यांचा हंगामा होणार आहे. तर हा हंगामा अत्यंत मोठ्या प्रमाणात भरवण्यात आलेला आहे. जंगी हंगामा आहे, मोठाले बक्षीस ठेवण्यात आलेले आहे. तरी सर्व कुस्ती रसिकांना माझे निमंत्रण आहे की आपण या हंगाम्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे संध्याकाळी 8 वाजता राणुआई मातेची महाआरती होईल आणि त्यानंतर संध्याकाळ रात्री 9 वाजता महाराष्ट्राची लोकगाथा हा सांस्कृतिक कार्यक्रम सगळ्या महिला भगिनींनी आणि सर्वांनी बघावा असा हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. याचाही सर्व रसिक प्रेक्षकांनी आस्वाद घ्यावा अशी मी राणुआई यात्रा कमिटीच्या वतीने आणि खानापूर आगर ग्रामपंचायतच्या वतीने सर्व ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना आग्रहाचे निमंत्रण देतो आणि ही यात्रा सर्वांच्या सहकार्याने निर्विघ्न पार पडणार आहे. त्यामुळं सर्वांनी या यात्रेसाठी सहकार्य करावे आणि सर्व यात्रा उत्सवाचा आनंदात उत्साहात सर्वांनी लाभ घ्यावा अशी सर्वांना आग्रहाची विनंती करतो.
प्रमाणे ह्याही वर्षी राणुआई यात्रा भरत आहे. ह्या यात्रेला परंपरा आहे, तशी अनेक वर्षाची परंपरा आहे. परंतु चालू वर्षी आम्ही काही आमचे मार्गदर्शक महेशराव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही यात्रेचा कार्यक्रम त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांची एक इच्छा होती का तालुक्याच्या जवळ हा कार्यक्रम येतो, अनेक गावांमध्ये आपल्या गावाचा का नावलौकिक गेलं पाहिजे, म्हणून त्यांची एक संकल्पना होती का आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हंगामा भरवला पाहिजे. त्या दृष्टीनं त्यांनी आम्हाला भरघोस मदत केली हंगाम्यासाठी आणि ह्या वर्षी आम्ही तो हंगाम्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे 9 तारखेला संध्याकाळी काठीची मिरवणूक 4 वाजता सुरू होईल आणि 10 वाजता 4 वाजता हंगाम्याचा कार्यक्रम असेल. त्यानंतर 10 तारखेला संध्याकाळी गौरवगाथा महाराष्ट्राची हा एक ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असं यात्रा कमिटीच्या वतीनं, सर्व ग्रामस्थाच्या वतीनं मी आपणास आवाहन करीत आहे आणि थांबतो.
akole तालुक्यातील तमाम नागरिकांना akole टाइम्सच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी कळविण्यात येत आहे की खानापूर गावामध्ये आमच्या खानापूर गावचं ग्रामदैवत राणुआई माता यात्रोत्सव आज 2025 हा यावर्षी अनोख्या व भव्य अशा स्वरूपाचा साजरा होत आहे. या ठिकाणी हे ग्रामदैवत जे आहे हे संपूर्ण तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे. संपूर्ण तालुक्यातून या ठिकाणी भाविक भक्त आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी या राणुआई व सटवाई यांच्याकडे याचना मागण्यासाठी या ठिकाणी येत असतात, दर्शनाला आपल्या बालगोपाळांना घेऊन येत असतात. या यात्रोत्सवामध्ये यावर्षी आमचे मार्गदर्शक सन्माननीय महेशराव नवले यांच्या संकल्पनेतून आम्ही यावर्षी स्वरूप मोठं करत आहोत यात्रेचं.
महेशरावांच्या संकल्पनेतून या ठिकाणी भव्य असा या ठिकाणी कुस्त्यांचं मैदान यावर्षी आयोजित करीत आहोत. तर याची रूपरेषा यात्रेच्या निमित्ताने दरवर्षी आम्ही 2 दिवस यात्रा साजरी करत असतो. यामध्ये पहिल्या दिवशी काठीची भव्य मिरवणूक या ठिकाणी होईल व दुसऱ्या दिवशी सकाळी राणुआई मातेचा भव्य अभिषेक, त्याचबरोबर दुपारी 4 वाजता भव्य असं जंगी मैदान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भव्य मल्ल या ठिकाणी येणार आहे. काही मल्ल हे या ठिकाणी जे येणार आहे त्यांनी महाराष्ट्र केसरीमध्ये आपलं कौशल्य दाखवलेलं आहे. त्यामुळे तालुक्यातील तमाम कुस्ती शौकीनांना मी या निमित्ताने आमंत्रित करतो. त्याचबरोबर पुणे येथील समर्थ प्रॉडक्शन निर्मित महाराष्ट्राची गौरवगाथा हा भव्य असा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर आतिषबाजी या ठिकाणी होणार आहे. भव्य अशी कार्यक्रमांची रेलचेल आहे आणि अतिशय नियोजनबद्ध असा हा यात्रोत्सव यावर्षी साजरा होणार आहे. यामध्ये आमचे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, आमचे यात्रा कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेबजी चौधरी, आमचे मार्गदर्शक बबनराव भुजबळ, निवृत्तीजी आरोटे, आमचे तंटामुक्तीचे अध्यक्ष सुरेशराव साबळे, त्याचबरोबर नियोजनामध्ये अग्रभागी असणारे आमचे सरपंच डॉक्टर भरतजी नवले व विजयदाना भुजबळ, अनेक मान्यवर या ठिकाणी, परत मग आमचे सन्मित्र रमेशराव खोडके, आमचे सन्मित्र भारतजी मेंगाळ, बाळासाहेबजी खोडके, तसेच उपसरपंच आमचे नानासाहेब दातखिळे, या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मार्गदर्शन व यथोचित सहयोग या यात्रा कमिटीमध्ये आहे आणि सर्वांच्या सहकार्यातून, सर्वांच्या योगदानातून, सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यातून ही यात्रोत्सव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा होणार आहे. या यात्रोत्सवाच्या निमित्ताने मी तमाम akole तालुक्यातील सर्व नागरिकांना या ठिकाणी आमंत्रित करतो की आपण यावं व या यात्रेची शोभा वाढवावी, या आपणा सर्वांस नम्र विनंती.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.